बघा त्याच्या खेटूनच एक प्लॉट आहे आपला, म्हणजे इकडे हे नवीन रोप लावलेलं आहे आणि इकडे एक प्लॉट आहे, म्हणजे जवळपास एक तीन महिन्यानंतर हे रोप असं होणार. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुतीच्याबद्दल सांगितलं, तुती कशी लागवड वगैरे करायची, कुठून आणायची, कसं तुतीबद्दल सांगितलं. हा जो सगळा एमटी जागा बघताय तुम्ही, म्हणजे त्या ह्या झाडापर्यंत हा पूर्ण जागेतनं आपण जवळपास तुतीचं रोप लागवड केलेली आहे आणि याला जवळपास एक पंधरा ते वीस दिवस झाले. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम. आता हा व्हिडिओ बनायचा एक मुद्दा आहे, कारण की आपण एक YouTube चॅनल ओपन केलं होतं, ते एक ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंगसाठी केलं होतं. पण आता एक विषय असा आला की मी एक नवीन इंस्टाग्राम ओपन केलं होतं आणि त्यावर रेशीम उद्योगबद्दल इन्फॉर्मेशन देत होतो. आता त्यावर विषय असा होत होता की एक मिनटं किंवा दीड मिनटाच्या वर व्हिडिओ पडत नव्हता इंस्टाग्रामला, आणि त्यावर मला एवढी भरपूर एवढी भरपूर रीच आली, म्हणजे जवळपास चार लाख, पाच लाख, सहा लाख व्ह्यू आले. अकाउंटला रीच तीन चार लाखच्या वर गेली आणि फॉलोअर पण वाढलेले. त्यामध्ये मला भरपूर जणांनी विचारलं की दादा तुमचा रेशीम उद्योग कसा आहे काय, आम्हाला माहिती सांगा, आम्हाला पण सुरुवात करायची आहे. मेन जर म्हटलं तर विषय कसा माहिती आहे का, रेशीम उद्योग सुरुवात सुरुवात करायला काही विषय नाही आहे, पण त्याच्याकडं त्या रेशीम उद्योगबद्दल ना आपल्याकडं प्रॉपरपणे माहिती पाहिजे. आता माहिती तर मी तुम्हाला प्रॉपरपणे देईलच. नेमकं तुम्ही एक रेशीम उद्योग स्टार्टिंगपासून कशी सुरुवात करू शकता, ते जे रोप असतं तुतीचं ते रोप कसं लावू शकता, एक अनुदानातून सरकारच्या अनुदानातून तुम्ही ते शेड कसं उभा करू शकता, त्याच्यातून ते स्कीम पण असते ना.
व्यापारी एक जण म्हटला होता ना की बाबा दादा तुम्हाला शेडला वगैरे खर्च.
शेड उभा केल्यानंतर रॅक असते, रॅक नंतर मग आळ्या असत्या, आळ्यानंतर त्या आळ्या कुठून आणल्या जात्या, कशा असत्या, त्या किती दिवसानंतर वाढत्या, त्या कसं असतं, त्यांचं सगळं टोटल टोटल मी तुम्हाला सांगून देईन, त्यात काही विषय नाही. तुम्ही माझ्या पाठीमागं बघत बघत असाल, आता हे जे आहे ना हे सगळं तुतीचं रोप आहे आपलं. ह्या इथं एक तुतीचं रोप आहे, खालचे दोन प्लॉट पण तुतीचं रोप आहे, आणि हे तुतीचं रोप जे आहे ना हे नवीन लावलेलं आहे जवळपास दीड एकरमध्ये, आणि ते शेडच्या पलीकडून आहे. मी तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला सगळंपणे दाखवलंच, पण फर्स्ट जर पहिलं जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आधी सगळ्यात आधी तुतीचं रोप लावलं पाहिजे. तुती तुतीचं रोप जवळपास तीन ते साडेतीन महिन्यानंतर जसं पाठीमागं हे असं आहे, हे असं जवळपास तीन ते साडेतीन महिन्यात होऊन जातं. सगळं ठीक आहे. म्हणजे तुम्हाला तुतीचं रोप लावायचं आहे रेशीम उद्योगसाठी, तर तुतीचं रोप लावायचं म्हटल्यानंतर ते तुती जे रेशीम उद्योग करतंय ऑलरेडी त्याच्याकडे तुतीचं रोप भेटतं. आणि ते असं नाही की बाबा आपण विकत आणलं पाहिजे का हे वगैरे, तसं काही नाही. जर त्याच्या काड्या ज्या असतात ना त्याचंच ते रोप होतं. एका काड्या जवळपास तीन ते चार रोप होऊन जाते. ते रोप तुम्ही बघा तिथं जर अवेलेबल होत असेल तर. आता मी तुम्हाला सांगतो ते तुतीचं रोप तुम्ही कसं लावू शकता. म्हणजे आपण पण ह्या प्लॉटमध्ये जवळपास दीड दीड एकरमध्ये तुतीचं नवीन रोप लावलं आहे. मी तुम्हाला ते सांगतो की बाबा आपण तुम्ही एक नवीन सुरुवात तुतीच्या रोपमधून कशी करू शकता. हा जो सगळा एमटी जागा बघताय तुम्ही, म्हणजे त्या ह्या झाडापर्यंत हा पूर्ण जागेतनं आपण जवळपास तुतीचं रोप लागवड केलेली आहे आणि याला जवळपास एक पंधरा ते वीस दिवस झाले. म्हणजे हे रोप वगैरे ना सगळं शिलगले चांगले प्रकारे. आणि जर म्हटलं तर जवळपास तुमच्याकडे एक दीड ते दोन एकर रान पाहिजे, म्हणजे असं एकदम खाली एमटी पाहिजे. ते रान असल्यानंतर तुमचं असो किंवा दुसऱ्याचं असो, रान असल्यानंतर तुम्हाला असे जवळपास असे बेड, नाहीतर तुम्ही जर पावसाळ्यात जर लावत असाल तर पावसाळ्यात लावायचं म्हटल्यानंतर तुम्ही कुदळून त्याला म्हणजे कुदळीनं त्याला खांदून ते रोप लावून त्याच्यावर पुन्हा माती टाकून ते लावू शकता. तशा प्रकारे पण समजा तुम्ही पावसाळ्यात वगैरे लावत नाही आहे तर मग तुम्हाला समजा असे बेड वगैरे करावं लागेल, म्हणजे असे ठिपक जर आथरिलं ठिबक आथरल्यानंतर या ठिबकनं चालू केलं, या ठिबकनं पाणी गळल आणि पाणी गळल्यानंतर तुम्ही ते रोप लावायला तुम्हाला एकदम इझी जाईल. नाहीतर नुसतं जर ह्या अशा जागेवर लावायचं म्हटल्यानंतर ते खूप हार्ड जाईल, कारण की ते खुसणारच नाही आणि ते गेलं नाही म्हणजे नंतर ते रोप उगून येणार नाही. एवढं ऊन तानात एवढं येऊन सांगू राहिलो, विषय त्याच्या मागचा विषय फक्त एवढाच आहे की मला भरपूर जण म्हटले होते की दादा ए ह्या जे YouTube इंस्टाग्रामला मी जे व्हिडिओ अपलोड करत होतो त्याच्या मा त्याच्या माध्यमातून काही जास्त इन्फॉर्मेशन भेटत नाही, तुम्ही YouTube ला पण व्हिडिओ टाका. त्यामुळे मी तुम्हाला एकदम स्टार्टिंगपासून रोप लावल्यापासून तर तुम्ही आळ्या एंडिंग म्हणजे कोस तयार कसं करू शकता याच्यापर्यंत मी तुम्हाला टोटल इन्फॉर्मेशन देईन. जे आपण रोप लावलेलं आहे जवळपास एक दहा ते पंधरा दिवस झाले या रोपला. ह्या रोपमधून तुम्हाला सांगतो तीन साडेतीन महिन्यापर्यंत ना, म्हणजे पावसाळ्यात स्टार्टिंगला हे रोप जवळपास ना हे असं होऊन जाईल. म्हणजे ते बघा तुम्ही किती मोठे आहे, ते डायरेक्ट असं होऊन जाईल. म्हणजे सगळा पाला खायला आळ्याला जसा पाला लागतो तसं हा हे जे रोप आहे ना हे तीन ते साडेतीन महिन्यात होऊन जाईल. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ना, आता हे एक रोप आहे आणि हे एक रोप आहे. आपण जवळपास ह्या फुटा ह्या याच्यात अंतर ना एक दीड ते दोन फुटाचं ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे रोप एक तीन ते एक तीन ते किंवा साडेतीन महिन्यात हे असं मोठा होणार. मोठाला झाल्यानंतर मग ते मोठाला झालं त्याच्यात असं गिजबीज नाही होणार ना, ते जास्त खेटून नाही होणार, त्याच्यात जास्त कम्फर्टेबल जागा असते. त्यामुळे आपण जवळपास हे अडीच फुटाचं एक सॉरी दीड ते दोन फुटाचं अंतर ह्यामध्ये ठेवलेलं आहे आणि हे प्रत्येक याच्यात ठेवलेलं आहे. बघा त्याच्या खेटूनच एक प्लॉट आहे आपला, म्हणजे इकडे हे नवीन रोप लावलेलं आहे आणि इकडे एक प्लॉट आहे. म्हणजे जवळपास एक तीन महिन्यानंतर हे रोप असं होणार. आणि ह्यामध्ये अंतर बघा म्हणजे कसं एकदम असं सुटसुटीत जास्त हे होणार ना. व्हिडिओमध्ये मी फक्त तुतीच्या रोपबद्दल बोलतोय, दुसरा जो व्हिडिओ असेल तो शेडचा असेल. म्हणजे तुम्ही एक शेड नवीन कसं उभा करू शकता, त्याला खर्च वगैरे किती लागतो, कसं असतं आणि ते सरकारच्या अनुदानातून आपल्याला कसं भेटतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल.
सगळ्यात एक जण म्हटला होता ना की बाबा दादा.
आज फक्त मी ह्या व्हिडिओमध्ये फक्त एक तुतीचं रोप तुम्ही कसं लागवड करू शकता, ते कसं वाढवू शकता हे ह्याबद्दलच सांगतोय. तर हे रोप बघा, आपण जेव्हा स्टार्टिंगला रोप लावलं होतं ना तर ते असं असतं. मग त्यानंतर ना त्याचे असे सगळे पानं जे आहे ना ते वाळते आणि एक नवीन पानं ना निर्माण होते, म्हणजे नवीन पानं उगते त्याला. नवीन पानं उगल्यानंतर त्याची लगे ग्रोथ व्हायला सुरुवात होते. हे जे तुतीचं रोप लावलेलं आहे ह्या तुतीचं रोपवर जवळपास आपण ना कोरडवाहूवर पण ठेवू शकतो, म्हणजे असे दांड करून ना अशा साईडला पण ठेवू शकतो आणि मोकळं पाणी देऊ शकतो. पण कसं असतं माहिती आहे का, उन्हाळ्यात आपल्याला पाण्याची गरज लागते जास्तीत जास्त, म्हणजे जे बागायतदार असेल ज्यांना पाण्याचं जास्त पाण्याची टंचाई असेल ना त्याला पाण्याची गरज असते. त्यामुळे आपण जर हे समजा असं ठिबकवर लावलं, ठिबकवर लावल्यानंतर काहीच टेन्शन नाही, फक्त मोटर चालू करून द्यायची, ऑटोमॅटिक दिवसभर ते भिज भिज राहते. आता याच्यात दोन मोठा फरक आहे, मोकळं पाणी देतो आणि ठिबकनं पाणी देतो, ह्या मोठा लय मोठा फरक. म्हणजे ठिबकनं आपल्याला जवळपास पाण्याची खूप मोठी बचत होते आणि मोकळं पाणी दिल्यानंतर पाण्याचं म्हणजे असं जवळपास जमीन भिजते पण पाणी लय मोठं व्हायला जातं. हे आपला हा जो प्लॉट आहे, हा जो प्लॉट आहे, हा जो प्लॉट आहे तो खालचा एक प्लॉट आहे, हे सगळं ठिबकवरतीच आहे. आणि हा एकच असा प्लॉट आहे की तो सगळा मोकळा पाणी. आता तिथं मोकळं पाणी चालू आहे बघा, मी तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो एकदा. आता बघा ह्या प्लॉटला आपलं सगळं मोकळं पाणी चालू आहे, म्हणजे पाणी जास्त होतं. आणि आता काही नाही, मे एप्रिल मे जून, जूनमध्ये तर पाऊस येणार.
तरी वाटतं की बाबा मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ते पूर्णपणे समजलं असेल, आणि जर नाही समजलं ना बिंदास तुम्ही कमेंट करा, मी तुमचा प्रत्येक कमेंटचा प्रत्येक मॅसेजचा रिप्लाय करेल आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगाल. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुतीच्याबद्दल सांगितलं, तुती कशी लागवड वगैरे करायची, कुठून आणायची, कसं तुतीबद्दल सांगितलं. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार, तुम्ही जे पाठीमागे शेड बघत असाल, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे शेडबद्दल माहिती देतो की बाबा तुम्ही शेड कसं उभं करू शकता आणि त्यामध्ये नेट वगैरे जे असेल ते सगळ्या जाळ्या वगैरे असेल, रॅक असेल, हे तुम्ही त्यामध्ये कसं हे करू शकता, निर्माण करू शकता, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. माझं इंस्टाग्राम चॅनल पण आहे, त्या इंस्टाग्राम चॅनलवरती मी दररोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आळ्याबद्दल, रेशीम उद्योगबद्दल. तर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांसोबत जे रेशीम उद्योगाला इच्छुक आहे, करायचं आहे पार्टनरशिपमध्ये वगैरे, त्यांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेड एक नवीन सुरुवात कशी करू शकता.